सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश Bela Trivedi यांनी सोळा मे रोजी निवृत्ती घेतली. त्यांच्या निवृत्तीदिनी सर्वोच्च न्यायालयाच्या बार असोसिएशननं परंपरेप्रमाणे निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला नाही. त्यामुळं सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी नाराजी व्यक्त करत बार असोसिएशनला कडक शब्दात फटकारले. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश Bela Trivedi या नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होणार होत्या. मात्र काही कौटुंबिक कारणामुळे त्यांनी सोळा मे रोजी सेवानिवृत्ती घेतली. आता तसं पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाच्या परंपरेनुसार त्यांचा निरोप समारंभ होणं अपेक्षित होतं. निवृत्त होणाऱ्या न्यायाधीशांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम सर्वोच्च न्यायालयाचं बार असोसिएशन आयोजित करत असतं. मात्र एस सी बी ए आणि S C A O R A या दोन्ही संघटनांनी निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलाच नाही. पण न्यायाधीशाला निरोप दिला नाही असं सर्वोच्च न्यायालयाच्या इतिहासात पहिल्यांदाच घडलंय. तसं पाहिलं तर निवृत्त होत असलेले न्यायाधीश त्यांच्या कामकाजाच्या शेवटच्या दिवशी सरन्यायाधीशांबरोबर औपचारिक खंडपीठात सहभागी होत त्यांच्याबरोबर बसतात, अशी सर्वोच्च न्यायालयात प्रथा आहे. तसं सर्वोच्च न्यायालयाच्या बार असोसिएशन तर्फे न्यायाधीशांना शेवटच्या दिवशी निरोप समारंभ देण्याची प्रथा आहे. मात्र वकिलांच्या संघटनेनं न्यायाधीश त्रिवेदी यांच्या निरोप समारंभाची घोषणा न केल्यामुळं सरन्यायाधीश बी आर गवई आणि न्यायाधीश ए जी मसीह यांनी वकिलांच्या संघटनेवर नाराजी व्यक्त केली आहे. निरोप समारंभाच्या कार्यक्रमावर सरन्यायाधीश Bhushan Gavai काय म्हणाले पाहूया. परंपरेनुसार न्यायमूर्ती Bela Trivedi यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम व्हायलाच हवा होता, पण बार संघटनांनी तो केला नाही. या गोष्टीचा अगदी उघडपणे विरोध करायलाच हवा. बार असोसिएशननं अशी भूमिका घ्यायला नको होती, अशा शब्दात सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी नाराजी व्यक्त करून बार असोसिएशनला परखड शब्दात सुनावले. सरन्यायाधीश म्हणाले की मी थेट बोलण्यावर विश्वास ठेवतो. वकिलांच्या संघटनेनं अशी भूमिका घ्यायला नको होती, तर औपचारिक खंडपीठाच्या कामकाजात बार असोसिएशनचे अध्यक्ष कपिल सिब्बल आणि रचना श्रीवास्तव यांनी उपस्थिती दर्शवल्यानं सरन्यायाधीशांनी त्यांचं कौतुक केलं. बार असोसिएशन मधील एका गटाचा Bela Trivedi यांच्यावर राग का होता? सर्वोच्च न्यायालयात बनावट वकीलपत्राचा वापर करून बनावट याचिका दाखल केल्याच्या कथित प्रकरणात काही वकिलांच्या विरोधात न्यायमूर्ती Bela Trivedi यांनी सीबीआय चौकशीचे आदेश दिले होते. बार अधिकारी न्यायमूर्ती त्रिवेदी यांना विनंती करत होते, मात्र आपल्या भूमिकेवर Bela Trivedi ठाम राहिल्या. तसेच कथित गैरवर्तन केल्याबद्दल काही वकिलांवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही न्यायमूर्ती त्रिवेदी यांनी दिले होते. त्यानंतरचा माफीनामा स्वीकारण्यास देखील त्रिवेदी यांनी नकार दिला होता. न्यायमूर्ती त्रिवेदी यांचा कडक आणि ताठर स्वभाव लक्षात घेऊन बार असोसिएशन मधील एका गटाने निरोप समारंभ आयोजित न करण्याची भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासहर्तेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार मिळाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.